हाय हॅलो नमस्कार, आपला नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते यूट्यूबच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे jyoti survase फॅशन मराठी. तर आज आपण पाहणार आहोत भाईची डिझाईन आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी भाईची डिझाईन कशी केलेली आहे. त्रिकोण कोणाची आपल्याला भाईची डिझाईन खप्प्याची करायची आहे. तर मी घेतलेला आहे कॅनव्हास, भाई तयार करून घेतलेली आहे. भाईला भाईला मी आतमध्ये अस्तरला जॉईंट वगैरे पण दिलेला आहे. ते कटिंगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, पण शूट करायचं राहून गेलं. तर ठीक आहे, चला तर मग आज आपण तयार भाईची आपल्याला डिझाईन कशी करायची ते पाहूया. आता भाई पूर्ण तयार करून घेतली. आता भाई आपल्याला मोजून घ्यायची मोजून घ्यायची आणि साईड साईडने आपल्याला दीड दीड इंच भाईला आपल्याला सोडून द्यायचे बॉटमच्या दंडघेराच्या साईडने आणि वरच्या साईडने. आणि आत वरच्या साईडने दीड इंच सोडून द्यायचे आणि बॉटम म्हणजे दंडघेराच्या साईडने आपल्याला दीड इंच सोडून द्यायचं आहे. आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला डिझाईन करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कॅनव्हास मोजूनच घ्यायचं आहे, जेणेकरून आपले कॅनव्हास वाटोळं वगैरे होणार नाही अशा पद्धतीने. तर चला, तर डबल फोल्ड कॅनव्हास आहे. दोन भाग आपल्याला दोन भायाचे दोन भाग करायचे आहे. डबल फोल्ड कॅनव्हास घेतलेला आहे. आता मी त्याच्यावर तुम्हाला आखून दाखवते की कॅन ह्याची डिझाईन कशी करायची, त्रिकोणी खप्प्याची डिझाईन आपल्याला कशी बनवता येईल ते पाहायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी दोन्ही कॅनव्हास कॅनव्हासमधून घेतला, कॅनव्हासचा मध्य काढला आहे, त्याच्यावरती परत त्या अर्ध्या भागाचा मध्य काढला आहे, परत तेच परत इकडं पण तसंच मध्य काढलेला आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चार पॉईंट मिळालेले आहेत. तर काय करायचे, खालच्या साईडने अर्धा इंच आणि वरच्या साईडने अर्धा इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे ते मार्जिनसाठी, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याला अस्तर जोडून आपल्याला हात शिलाई करायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने. आता काय करायचे, अशा पद्धतीने आपल्याला खप्पे बनतात का, आपले तीन खप्पे व्यवस्थित असे बनतात का आपल्याला. खप त्रिकोणी खप्पे आपल्याला जे खप्प्याची डिझाईन बनवायची आहे ती आपल्याला एकसारखी पण त्रिकोणी बनवता येतात, पण मला इथं लेअरमध्ये बनवायचे होते, म्हणजे काहीतरी वेगळं थोडंसं. तर एक मोठा, छोटा आणि त्यापेक्षा छोटा अशा पद्धतीने तीन खप्पे मला बनवायचे होते. तुम्ही एकसारखे पण बनवू शकता. तर हे पहा, मी डबल फ तुमच्याला खालच्या बाजूने आखून दाखवते. मी मध्य काढला, अर्धे अर्धा इंच खाली सोडून दिले, मध्य काढला, त्याच्यावर पण मध्य काढला. आणि हे बघा, असे मी पाच एक दोन तीन चार चार पॉईंट मी काढून घेतलेले आहेत, चार ते पाच पॉईंट. तर आपल्याला काय करायचं आहे, मधी ना फक्त दीड दीड दो दोन दोन इंचावर टिक करून येईन आपल्याला ह्याचे मध्य काढून घ्यायचे आहेत आपल्याला आपले त्रिकोणाचे. आणि आपल्याला त्याच्यावर परत एक एक इंचावर आतमध्ये जायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी एक ते अर्धा इंच एक एक इंच आतमध्ये गेले. जे आपल्याला कोणं काढायचे ते आपल्याला एक एक इंचाच्या आतमध्ये एक कोन काढायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता मी दुसरा पण घेते खालच्या साईडचा, आणि खालच्या साईडचा आपल्याला एकदम बॉटमचा मोठा घ्यायचा आहे, द ह्याचं शोल्डरपासला छोटा घ्यायचा आहे आणि आतमधला थोडा छोटा आणि बॉटममधला थोडा एकदम मोठा. तर अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे पूर्ण.
तर हे पहा अशा पद्धतीने आता आपण तिन्ही पण बॉक्स करून घेतलेले आहेत. आता इथे बॉक्स आहेत ना एकसारखे पण करू शकता, पण मी ना तीन लेअरमध्ये केलेले आहेत, मोठा, छोटा आणि त्यापेक्षा छोटा अशा पद्धतीने. तर हे पण डिझाईन खूप सुंदर असं दिसतं, तुम्ही पाहतालच. तर हे बघा अशा पद्धतीने मी आता डबल फोल्ड अस्तर घेतलेला आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. जसं डबल फोल्ड आपण कॅनव्हास घेतलं तसंच आपण डबल फोल्ड अस्तर पण घेणार आहोत. तर आता काय करायचं आहे, इथं ना थोडंसं कॅनव्हास जास्त होत होतं, तुम्ही साईड साईडने कट केलं जेणेकरून आपल्याला हात शिलाई करताना वगैरे थोडंसं हे होऊ नये म्हणून. आणि आता मी एक्स्ट्राचं अस्तर पण पाव पाव इंच अस्तर किंवा अर्धा अर्धा इंच अस्तर तुम्ही ठेवून बाकीचं कट करून टाकू शकता अशा पद्धतीने. आता मी काय करणार आहे, डायरेक्ट ह्याला मच मशीनवर स्टिच करणार आहे. तुम्ही जर एक एक सेपरेट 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 भागावर तुम्ही जर अस्तरी करून घेतली तर हे कॅनव्हास चिटकतं, काही प्रॉब्लेम वगैरे येत नाही. पण मी इथे डायरेक्ट स्टिच करून घेणार आहे अशा पद्धतीने. आता तुम्ही पाहतालच कसं मी स्टिच करून घेते. तर अगोदर काय करायचं आपल्याला पूर्ण मेन आहे ना ते आपल्याला खप्पे म्हणजेच आपले त्रिकोणचे खप्पे ते आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत पूर्ण अस्तरला. तर आपण जसं त्रिकोण केलेलं आहे तसंच आपल्याला पाव इंच सोडून टिप मारून घ्यायची आहे. त्रिकोण अगोदर फिट करून घ्यायचे अस्तरला. हे पहा अशा पद्धतीने जोडून घेतले मी आणि त्याच्यानंतर आपल्याला साईड साईडचं अस्तर जोडून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता एक जोडून झाले. आता मी दुसरं पण आपल्याला लगेच दुसऱ्या बाहीचं पण जोडून घेते. खूप साधी आणि सोपी आणि सिंपल डिझाईन आहे. कोणती पण डिझाईन आपण शिव डिझाईनचा व्हिडिओ जर एंडपर्यंत पाहिला तर कशा पद्धतीने डिझाईन बनवली तर तशी डिझाईन बनवली तर आपली डिझाईन कधीही चुकणार नाही किंवा कधीही कमी कुठे जास्त पडणार नाही. जशा पद्धतीने आपण आकार देतो त्या तशा पद्धतीने आपला आकार देणं महत्त्वाचं आहे. आणि कॅनव्हास बिना कॅनव्हासची ही डिझाईन बनत नाही. शक्यतो डिझाईन बनवताना तुम्ही कॅनव्हास वापरत जा. हे पहा अशा पद्धतीने आता मी ना अस्तर आहे ना त्याला आस म्हणजे ह्याच्या उलट्या साईडने आपल्याला जिकडून कॅनव्हास आहे आपला त्या साईडने आपल्याला वरच्या आपल्याला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला उलटं पडन अशा पद्धतीने. बाहीच्या खालच्या साईडला नुसतं अस्तर दिसन, कॅनव्हास दिसणार नाही. कॅनव्हास आपलं आतमध्ये जाईल आणि आपलं पूर्ण मॅ मार्जिन पण आतमध्ये जाईल. आपल्याला काय करायचं आहे, फक्त हात शिलाई त्याला करून घ्यायची आहे. कोणचं पण काम आपण जर चांगल्या पद्धतीने केलं तर खरंच ते खूप छान दिसतं. तर तुम्ही एंडला पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपले कोन आहे त्रिकोणाचे त्याचा मध्य आणि जे आपण शोल्डरच्या बाहीला पॉईंट देतो, कट मारतो थोडासा, त्याचा मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर मी इथं कट करून घेते आणि दोऱ्याने तुम्हाला मार्कसुद्धा करून दाखवते, जेणेकरून तुमच्या साध्या सोप्या लक्ष भाषेमध्ये म्हणजे साध्या पद्धतीमध्ये सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सर्व लक्ष लक्षात येईल. खालचा पण पॉईंट करायचा, वरचा पण, जेणेकरून आपले त्रिकोण इकडे तिकडे जाऊ नये म्हणून हे अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे.
ब्लाऊज घातल्याच्या नंतर मी त्याचे पण फोटोज वगैरे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेल, किंवा ब्लाऊज तयार झाल्याच्या नंतरही तुम्हाला साडी स आणि ब्लाऊज हे दोन्ही पण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये छोटे छोटे व्हिडिओसुद्धा अपलोड करत आहे, तुम्ही ते सुद्धा पाहत जा, जेणेकरून आयडियाज येत जातील तुम्हाला. हे पहा अशा पद्धतीने आता मी काय केले, मध्य काढून ते कॅनव्हास ठेवला आहे आणि पूर्ण आपल्याला पाव पाव इंच टीप मारून घ्यायची. जी आपण पाव इंच टीप आपण अस्तर कॅनव्हास जोडताना मारली होती त्याच्यापेक्षा थोडीशी पा एकच रेष, म्हणजे जशी मी टेपची एक रेष असते तशी आपल्याला आतमध्ये घ्यायची, जेणेकरून ते मार्जिन दिसणार नाही. हे पहा अशा पद्धतीने आता मी ते स्टिच करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, इथं कट कर मारायचे, कट मारून आपल्याला त्याच्यामध्ये ते फोल्ड करायचे आतमध्ये. तर कट मारताना व्यवस्थित कट मारा, जेणेकरून कुठेही कट वगैरे होणार नाही. अशा पद्धतीने कट करा व्यवस्थित. पाव इंच सोडून आपल्याला कॅनव्हासच्या एकदम संपल्याच्या कडाने आपल्याला व्यवस्थित असं आतमधले आपल्याला कट करून घ्यायचं आहे ते एक्स्ट्राचं फॅब्रिक, अस्तर वगैरे सगळं. तरी पहा अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, दोन कटच्या मध्ये आपल्याला कट मारून घ्यायचा, डायरेक्ट कट मारून घ्यायचा आहे. जर तुम्ही तिथं अर्धा इंच अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवला, अर्धा किंवा सव्वा इंचाचा, तर तुमचा मार्जिनमध्ये पाव पाव इंच जाऊनसुद्धा तुमचा पाव इंच राहतो. तर तुम्हाला मग त्याला कट मारायची आतमधून काही गरज नाही. तशा पद्धतीने सुद्धा मी भाई बनवते डिझाईनची, तर तुम्हाला कशी बनवायची ते सुद्धा पद्धत मी एखाद्या वेळेस सांगन बनवत तशी भाई तशी बनवली तर. पण ही एकदम सोप्या सोपी डि पद्धत आहे, त्यामुळं मग मी म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, जेणेकरून तुम्हाला पण काही थोड्याशा आयडियाज येतील की त्रिकोणाची खप्प्याची डिझाईन कशी बनवली जाते. तर हे पहा अशा पद्धतीने मी आता कट मारून घेतलेत. आता काय करायचं, जिथं थोडंसं नॉर्मल थोडं जादा कट झालं तिथं आपल्याला व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची, जेणेकरून आपलं जे मार्जिन आपण पलटतो कपडा तर ते आपल्याला वरून दिसणार वगैरे नाही, त्या त्याची आपल्याला पूर्ण काळजी घ्यायची आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मी आता पूर्ण कट वगैरे मारून घेतले. त्रिकोणला व्यवस्थित कट मारून घ्यायचे, जेणेकरून आपले पलटी होते ना. आता आपल्याला हे पूर्ण आपल्याला आजच्या अस्तरच्या साईडनी, भाईच्या अस्तरच्या साईडनी आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असे आपले कोन वगैरे काढून घ्यायचे आहेत. जे छोटा स्क्रू ड्रायव्हर असतो ना त्याने आपल्याला कोन काढून घ्यायचे आहेत. तर मी ते शूट ते दिसलं नाही मो कॅमेरामध्ये, तर मग मी तुम्हाला दाखवते पण कसं मी कोन वगैरे काढून घेतलेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला ते पूर्ण कोन इथनं बाहेर काढून घ्यायचे इथं स्क्रूड्रायव्हरने. आणि हे पहा अशा पद्धतीने मी आता ना काढून घेतली आहेत पूर्ण कोन वगैरे बाहेर. तर हे पहा खूप सोपी आणि सिम्पल डिझाईन आहे. जिथं आपलं व्यवस्थित होत नाही तिथं आपल्याला कोणाने परत कट कट करून द्यायचे. आता एक कट मी पूर्ण पूर्ण उलटून घेतलेले आहे, आपले कोन वगैरे बाहेर काढलेले आहेत त्रिकोणचे. आता लगेचच आपण त्याच्यावर दाबटीप मारून घेऊया.
हे पहा, अशा पद्धतीने मी लगेच दाबटीप मारून घेते, जेणेकरून कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही. दाबटीप मारताना व्यवस्थित कोन वगैरे बाहेर काढूनच आपल्याला दाबटीप मारायची आहे, जेणेकरून दिसायला पण अग अगदी आकर्षक आणि सुंदर अशी डिझाईन दिसतेही. हे पहा, अशा पद्धतीने मी ना पूर्ण दाबटीप मारून घेतली. ते बघा कसे कोन वगैरे व्यवस्थित आलेले आहेत. हे पहा, आता आपल्याला काय करायचे, जे मधले कोन आहेत ना ते दोन कोन आपल्याला जॉईंट करायचे, जेणेकरून आपल्याला वरती त्याला आपल्याला बटन लावता येईल. कोणताही आकाराचा कोणताही साईजचा आपल्याला बटन व्यवस्थित असा लावता येईल म्हणून. आता काय करायचं, हे बघा अशा पद्धतीने उगाच थोडासा कपडा घ्यायचा, आपल्याला त्याची नॉट बनवायची. नॉट कशी, तर तुम्ही पलटी पण करू शकता, पण पलटी करायची काही गरज नाही, जेणेकरून आपलं ते नॉट वरती दिसणार नाही, बटनच्या खाली जाणार आहे. तर काय करायचं, आपण जशी ती नाडी बनवतो ना तशी पद्धतीने जरी बनवली तरी आपल्याला डबल फोल्ड करून तरी फक्त त्याचं मार्जिन दिसू नये याची काळजी घ्यायची आहे. तर मी अशी दोन नॉट बनवले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी आता तेच डबल फोल्ड करून घेतलेले आहेत. मी आता कट करून घेते, तुम्हाला नॉट कसे बनवायचे ते पण दाखवते. आता हे आपल्याला हवं का अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचे आहेत, आतमधून घ्यायचे, जेणेकरून त्याचं मार्जिन वगैरे पण बाहेर दिसणार नाही. आणि ते आपल्याला त्याच्यावर आपल्याला बटन लावायचं, जेणेकरून ते फक्त कोणच दिसणार, ते आपल्याला नॉट आपल्याला बाहेर दिसणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने आता काय करायचे, ते नॉ नॉट आहे ना मी मशीनवर स्टिच करून घेते, जेणेकरून ते निघणार नाही. आणि स्टिच करताना काय करायचं, आपल्याला डबल डबल टिप द्यायची आणि टिप आपली कुठेही अशी खाली वरी इकडे तिकडे दिसली नाही पाहिजे, जेणेकरून आपण वरतून लेस वगैरे लावणार नाहीत त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला लेस लावायचीच असेल तर तुम्ही लेस पण लावू शकता वरतून कोणाकोणाच्या साईडनी, तशी पण डिझाईन खूप सुंदर अशी दिसते, पण मी इथं लेस लावणार नाही आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने मी आता तुम्हाला दाखवते की बटन कसे लावायचे. तर आता मी ना इथं भरपूर सारे बटन आहेत माझ्याकडे, तर ते पण मी तुम्हाला नंतर दाखवते. तर हे पहा, अगोदर आपण नॉट आहे ना त्याला अटॅच करून घेऊया, स्टिच करून घ्या, म्हणजे जेणेकरून त्याला चांगले टिपा वगैरे मारून घेऊया. तर हे टिपा मारताना ना ही एक काळजी घ्यायची की टिपावरतून आपल्याला मार्जिनवरून जास्त टिपा दिसल्या नाही पाहिजे, आपल्या टिपावरच टीप मारायची, जेणेकरून मॅचिंग दोराने आपलं चांगलं अटॅच झालं पाहिजे, दिसला पाहिजे, दिसलं नाही पाहिजे. मॅचिंग दोरा असल्यावरतून टिपा जास्त मारलेल्या दिसत नाहीत. आणि हे बघा, अशा पद्धतीने आता मी व्यवस्थित अटॅच करून घेतलं आहे, तर अजिबात ते दिसणारसुद्धा नाही वरतून की मी अटॅच केलेला आहे. ते पहा, अशा पद्धतीने आता मी दुसरं पण बनवून घेते.
ते पहा अशा पद्धतीने मी दुसरं पण चांगल्या पद दोन तीन टिपा मारून घ्यायच्या. हे पहा अशा पद्धतीने मी आता ना दुसरं पण अटॅच करून घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता मी बटन टाकून घेते की कोणते बटन आपल्याला चांगले दिसते नाही. अशा पद्धतीने कोणते बटन तुम्ही लावू शकता, तुम्ही स्टोनचे बटन पण लावू शकता किंवा तुम्ही ह्याचे पण बटन लावू शकता, आपले गोल्डन बटन, ते चांगल्या पद्धतीचे भेटतात, ते खराब वगैरे होणार नाही. तर मी असे एकदम होलसेल आणत आणत आणून ठेवत असते, खूप चांगल्या क्वालिटीचं सामान आणत असते, म्हणजे जेणेकरून आपलं कसं सामान लावलं तर खूप दिवस टिकेल, खराब होणार नाही याची काळजी घ्यायची. तर असे दोन तीन प्रकारचे बटन होते, मी तुम्हाला दाखवले, पण ते जे स्टोन होते खड्याचे, ते स्टोनचे बटन होते ना, ते ना कलर मॅचिंग होत नव्हता, दुसरे कलर होते पण मला तसा साडीचा कलर भेटला नाही. साडीच्या कलरचे जर लावले भाईच्या डिझाईनवर तर खूप सुंदर असे दिसतात. तर हे पहा अशा पद्धतीचे मी बटन लावलेले आहेत. खालच्या साईडकडून मी तुम्हाला उलटी करून दाखवलं, मार्जिन वगैरे अजिबात वरती दिसत नाही आहे आणि साईडनी चौकून आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. आणि हे पहा अशा पद्धतीने आतमध्ये पण आतमधला बाहेर कपडा वगैरे दिसत नाही. तर आपल्या दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहेत. एक मी क भाई तयार करताना तुमच्याशी शेअर केलं ना, आता ही दुसरी भाई आहे, तर मी पण तयार करून घेतलेली आहे. आणि दोन्ही पण बाह्या एकदम सुंदर असे दिसलेले आहेत. आणि लेअरमध्ये कट म्हणजे त्रिकोणचे कट आलेले आहेत, वरचा छोटा, आतमधला थोडा मोठा आणि एकदम खालचा मोठा, तर अशा पद्धतीने मी बनवले आहेत. तुम्ही जर एकसारखे बनवले तरी खूप सुंदर दिसतात, पण मला जिथं काठ होता ना तिथं मला थोडा जास्त हवा होता आणि वरती थोडा कमी हवा होता. अशा पद्धतीने मी थोडंसं वेगळं केलं. तर कसं वाटतंय भाईची डिझाईन कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि अशीच नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया.